दुसऱ्याच्या नाही, माझ्या फोनवर कॉल करा. अजित पवारांना भिडणाऱ्या आयपीएस अंजना कृष्णा कोण आहेत? सोलापूरच्या पोलीस उपाधीक्षक आयपीएस अधिकारी अंजना कृष्णा सध्या चर्चेत आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार आणि त्यांच्यात फोनवरून झालेल्या खडाजंगीचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. अंजना कृष्णा कोण आहेत जाणून घेण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सोलापूर जिल्ह्यातील एका गावात सुरू असलेल्या मुरुम उत्खननाविरोधामध्ये कारवाई करण्यासाठी एक तरुण महिला आयपीएस अधिकारी पोहोचतात. त्यानंतर तेथील शेतकरी कारवाई रोखण्यासाठी थेट राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना फोन फिरवतात. कार्यकर्त्याच्या फोनवरून अजित पवार आयपीएस अधिकाऱ्याला कारवाई रोखणे तोंडी आदेश देतात. मात्र तरुण महिला आयपीएस अधिकारी दुसऱ्याच्या नाही तर माझ्या फोनवर संपर्क करायला हवा होता असे सांगतात. चित्रपटाला शोभावा असा प्रसंग सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात घडला आहे. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होत असून विरोधकांनी अजित पवार यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. थेट अजित पवारांना भिडणाऱ्या आयपीएस अंजना कृष्णा कोण आहेत? सोलापूर जिल्ह्याच्या माढा तालुक्यातील कुर्डा या गावी मुरुम उपसा करणाऱ्यांना रोखण्यासाठी गेलेल्या पोलीस उपाधीक्षक यांना राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवारांनी फोन केला आणि हे प्रकरण देश पातळीवरती चर्चेत आले. 3 वर्षापूर्वी यूपीएससी परीक्षा उत्तीर्ण होऊन आयपीएस बनलेल्या अंजना कृष्णा एका दिवसात चर्चेचा विषय ठरल्या आहेत. अतिशय कडक स्वभावाच्या अजित पवारांना त्यांनी तोंड दिल्यामुळे त्यांच्याबद्दल जाणून घेण्याची अनेकांना उत्सुकता निर्माण झाली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार तसे कडक शिस्तीचे आणि प्रशासनावर जरब बसविणारे नेते म्हणून ओळखले जातात. पण अगदीच नवख्या असलेल्या अंजना कृष्णा यांच्यामुळे ते अडचणीत आले. एवढेच नाही तर वाद उद्भवल्यानंतर त्यांना सोशल मीडियावरून आपली भूमिका स्पष्ट करावी लागली. अंजना कृष्णा यांनी काही काळापूर्वीच सोलापूरमधील करमाळा तालुक्याच्या उपाधीक्षकपदी नियुक्ती झाली होती. त्या 2023 बॅचच्या आयपीएस अधिकारी आहेत. केरळमध्ये प्राथमिक आणि महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण केल्यानंतर अंजना कृष्णा यांनी यूपीएससीची परीक्षा दिली. 2022 साली त्यांनी भारतातून 355वा क्रमांक पटकावला होता. भारतात येण्यापूर्वी त्यांनी केरळमध्येही प्रशिक्षणार्थी पोलीस अधिकारी म्हणून काम पाहिले होते. सदर प्रकरण उजाडात आल्यानंतर अजित पवारांनी स्पष्टीकरण देत पोलीस दलाचा मान राखत असल्याचं स्पष्ट केले. तसेच धैर्याने आणि प्रामाणिकपणे आपले कर्तव्य बजावणाऱ्या महिला अधिकाऱ्यांबद्दल मला सर्वोच्च आदर आहे असेही ते म्हणाले. मी पारदर्शक प्रशासकीय कारभारासाठी आणि बेकायदेशीर वाळू, माती, खडक उपशासह प्रत्येक बेकायदेशीर कृतीवर कायद्याप्रमाणे कठोर कारवाई करण्यासाठी कटिबद्ध आहे असेही अजित पवार पुढे बोलताना म्हणाले. सोलापूरमधील मुरमाच्या उत्खननाविरुद्ध कारवाई करण्यासाठी गेलेल्या अंजना कृष्णा यांच्याशी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी फोनवरून संवाद साधला होता. यावेळी अजित पवार म्हणाले की, ऐक, मी उपमुख्यमंत्री बोलत आहे. मी तुम्हाला आदेश देतो की कारवाई रोखा. मात्र कार्यकर्त्याच्या मोबाईलवर फोन आल्यामुळे पोलीस उपाधीक्षक यांनी अजित पवारांना ओळखले नाही आणि त्यांनी आपल्या फोनवर फोन का नाही केला असा प्रश्न विचारला.
यावर अजित पवार संतापले आणि त्यांनी तुमच्यावर कारवाई करू असे संतापून म्हटले. तुम्हाला मला पाहायचे आहे का? तुमचा मोबाईल नंबर द्या, तुम्हाला व्हॉट्सअप कॉल करतो आणि माझा चेहरा दाखवतो. तुमची एवढी हिंमत झाली का, असेही अजित पवार यावेळी म्हटले. त्यानंतर अंजना कृष्णा यांना व्हिडिओ कॉल करून अजित पवार यांनी त्यांना कारवाई रोखण्याचे थेट आदेश दिले होते. या सगळ्या घटनेबद्दल आपल्याला काय वाटतंय आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.